यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सहा एप्रिलला म्हणजेच रविवारी रामनवमी आलेली आहे रामनवमी हा दिवस प्रत्येकजण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो बघा प्रभू राम श्री रामचंद्र म्हणजेच साक्षात श्रीहरिविष्णूंचं ते रूप आहे त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला वर्षभर त्याची फलप्राप्तीही मिळते आपल्या मुलांची प्रगती व्हावी आपल्या पतीची प्रगती व्हावी दिवसेंदिवस आपल्या घरादाराची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक महिला प्रयत्न करत असते त्यामुळे बघा हा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्याला जे मी तुम्हाला तीन उपाय सांगणार कि आहे किंवा तीन कामं जे आहेत ते आपल्याला आवर्जून करायची आहेत बघा कुठे ना कुठेतरी याचा नक्कीच आपल्या पुढील आयुष्यावरती परिणाम होत असतो किंवा कुठेतरी शुभफळ आपल्याला त्याचं मिळत असतं त्यामुळे रामनवमी दिवशी प्रत्येकाने हे तीन उपाय फक्त करा बाकी मी तुम्हाला काहीही सांगणार नाही आहे की तासन तास तुम्ही देवघरासमोर बसून सेवा करा असं काहीही नाही फक्त हे तीन उपाय किंवा हे जे तीन कामं आहेत ते तुम्ही जर केली तर बघा रामनवमीचं शुभफळ तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही तर ते ती कुठले तीन उपाय आहेत किंवा कुठली तीन कामं आहेत ती मी तुम्हाला सांगते पण पूर्ण मनोभावे पूर्ण श्रद्धेने हे तुम्ही करायचं आहे आत्ताच मी तुम्हाला सांगितलं प्रभू श्रीरामचंद्र हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत आणि माता सीता या साक्षात लक्ष्मीचं रूप आहेत त्यामुळे बघा या दिवशी लक्ष्मीप्राप्तीसाठी केलेले उपाय नेहमीच शुभ फलदायी ठरतात आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी त्याचबरोबर धनधान्याची बरकत यावी वर्षभर आपल्याला कशाचीच कमतरता पडू नये आपल्या मुलांनी प्रगती करावी पतीची प्रगती व्हावी यासाठी हा दिवस तुम्ही वाया घालवायचा नाही आहे या दिवशी आपल्याला अवश्य हे तीन उपाय करायचे आहेत तर एक एक करून मी तुम्हाला ते उपाय सांगते तर पहिलं जे आ, काम किंवा पहिला जो उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे रामनवमी दिवशी म्हणजे रविवारी सकाळी लवकर उठायचे आपल्याला पहिल्यांदा स्नान करून घ्यायचं आहे स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता हळद टाकायची आहे हे लक्षात घ्या आपल्याला न विसरता हळद टाकायची आहे गोमूत्र असेल तर गोमूत्र टाका बाकी काहीही नाही टाकलं तरी चालेल पण हळद मात्र टाकायला विसरू नका आणि तशाच पाण्याने घरातील सगळ्यांनी अंघोळ करायची आहे तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर पंचगव्य जे असतं ते उठण्यासारखं असतं ते तुम्ही थोडंसं अंगाला लावा आणि त्याने स्नान करा मात्र हळद ही चिमुटभर टाका आणि प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये ही हळद टाकून त्याने स्नान करायचे आता बघा प्रत्येकाला आपली आर्थिक भरभराट व्हावी असं वाटत असतं किंवा समजा तुमची आत्तापर्यंत प्रगती जी आहे ती थांबलेली आहे अजिबात तुमचे पैशाची आवक जी आहे ती वाढत नाही आहे तर बघा तुम्ही काय करा रामनवमीपासून अगदी चिमुटभर हळद पाण्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून थोडीशी हळ हळद आणि थोडंसं दही या दोन गोष्टी फक्त आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायला सुरुवात करा काही महिने तुम्ही हा उपाय करून बघा बघा तुमचे जे काही पैशाच्या अडचणी आहेत त्या सगळ्यात दूर होतात हळद जे आहे गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते आणि रामनवमीपासून सुरू केलेला उपाय कधीही अयशस्वी होत नाही नक्कीच त्यामध्ये तुम्हाला यश हे मिळतंच किंवा तो उपाय नक्कीच शुभफलदायी ठरतो त्यामुळे हे काम करायला सुरुवात करा बघा काही दिवसांमध्ये तुमचा जर व्यवसाय असेल तो व्यवस्थित चालत नाही आहे तर त्यातून पण तुम्हाला चांगलं इन्कम होऊ शकेल किंवा नोकरीच्या बाबतीतल्या समस्या आहेत त्यात दूर होऊ शकतात तर हे पहिलं काम नंतर बघा स्नान झाल्यानंतर रामनवमी दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे अर्घ्य देताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या स्वच्छ पाणी घ्या त्यामध्ये चिमुडवर हळद टाका आणि अशा पाण्याने तुम्हाला ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करत सूर्याला अर्घ्य द्यायचे पूर्वेकडे तोंड करून या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आता पुढची गोष्ट म्हणजे त्या दिवशी नित्य देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे आणि रामाची मूर्ती असेल तर रामाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे रामाची मूर्ती नसेल तर श्रीकृष्णाची जी मूर्ती असते आपल्या घरात बाळकृष्ण कारण श्रीकृष्ण श्रीराम हे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही घ्या तामनामध्ये घ्या आणि त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे दुधामध्ये एक तुळशीचं पाण टाका त्याचबरोबर थोडी थोडंसं केसर टाका केसर वापरणं के शक्य नाही तर हळद टाका आणि अशा या दुधानेच तुम्ही श्रीरामांना बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना श्रीराम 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 असा जप करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करा हे महत्वाचं आहे बघा आपलं पुढील वर्ष येणारं वर्ष हे सुख सुखसमृद्धीचं जाण्यासाठी आणि अखंड आपल्यावरती भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद राहण्यासाठी श्रीरामांची कृपा राहण्यासाठी या गोष्टी तुम्ही नक्की रामनवमीच्या दिवशी करायच्यात रामनवमीच्या दिवशी रविवारी उठल्याबरोबर सकाळी काय करा तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करा तुमची जी देवपूजा आहे देवघरातला दिवा प्रज्वलित करण्याच्या आधी जरी तुम्ही तुळशीसमोर दिवा ठेवला तरी चालेल आणि नंतर तुम्ही देवपूजा करू शकता कारण बघा तुळस जी आहे विष्णूंना प्रिय आहे आणि श्रीराम म्हणजेच विष्णूंचंच रूप आहे त्यामुळे रामनवमी दिवशी अवश्य सकाळी पण आणि संध्याकाळी पण तुळशीसमोर दिवा प्रज्वलित केलाच पाहिजे ही गोष्ट लक्षात घ्या त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा या दिवशी जे माकड असतं तर माकडांना फुटाणे आणि केळी जे आहेत ती खाऊ घाला कारण जे हनुमंत होते तर ते श्रीरामाचे अतिशय भक्त होते त्यामुळे या दिवशी हनुमानांना पण विसरायचं नाही हनुमंताच्या मंदिरात या दिवशी जा तुम्ही तिथे त्यांचा आशीर्वाद घ्या त्यांना नमस्कार करा आणि तिथे पण तुम्हाला फुटाणे केळी हे ठेवून यायचं आहे आणि जे काही माकडं असतात तर त्यांना पण फुटाणे केळी हे खाऊ घालायचे त्याचबरोबर गाईला पण फुटाणे केळी गूळ या वस्तू तुम्ही खाऊ घाला यामुळे बघा अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणी तुमच्या दूर होतात लक्ष्मी प्रा प्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात या दिवशी या गोष्टी न विसरता करा थोडासा त्रास झाला तर होऊ द्यात पण या गोष्टी करा वर्षातून एकदाच करण्याच्या गोष्टी आहेत पण तुम्हाला एवढे छान शुभफळ याची प्राप्त होते की तुम्ही कधी विचारही केला नव्हता आता पुढची जी गोष्ट आहे तर ती म्हणजे या दिवशी पिवळे वस्त्र शक्यतो परिधान करा प्रभू श्रीरामांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय होता त्यामुळे पिवळे वस्त्रच या दिवशी परिधान करा चुकूनही काळे वस्त्र किंवा जे डार्क कलर असतात ते तुम्ही घालू नका तर पिवळे छटा असलेले कपडे तुम्ही परिधान करा किंवा केशरी जरी केले तरीही चालू शकतात यामुळे पण बघा आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो आता हळद का वापरायची तर हळद पण कलरने पिवळी असते जे हळद आहे गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते त्यामुळे काय होतं तर पैशाच्या बाबतीतल्या अडचणी ज्या आहेत आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात आणि गुरु एकदा मज मजबूत झाला आपला की कुठल्याच बाबतीतल्या आपल्या पैशाच्या अडचणी पुरत नाहीत आता जो पुढचा उपाय आहे तो म्हणजे रामनवमी दिवशी सप्तधान्य जे आहेत त्यांचं दान तुम्ही अवश्य करा म्हणजे सात प्रकारचे धान्य घ्या तुम्ही गहू ज्वारी बाजरी असेल मका असेल किंवा बाकीचे पण जे असतात धान्य ती घ्या कोणत्याही प्रकारचे सात धान्य घ्या आणि ते तुम्ही दान करा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ते ठेवून आलात तरी चालेल असे वेगवेगळे ठेवले तरीही चालेल पण सप्तधान्य हे दान करा किंवा एखाद्या गरजूला तुम्ही ती सप्तधान्य जे आहेत ते दान करा किंवा यथाशक्ती जे धान्य तुम्हाला दान करू वाटते गहू असेल बाजरी असेल ज्वारी असेल तांदूळ असतील तर ते तुम्ही एखाद्या गरजूला दान करा किंवा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ते ठेवा या उपायामुळे काय होतं अनेक प्रकारचे जे दोष असतात आपल्याला लागलेले वास्तुदोष असतील पितृदोष असतील ते देखील दूर होतात जेव्हा आपण स्वच्छ मनाने एखाद्याला दान करतो धान्य किंवा अन्न दान करतो तेव्हा अनेक प्रकारचे दोष आपले दूर होतात आणि आपल्या कामातली विघ्न जे आहेत आपोआप नष्ट होतात या दिवशी अन्नदान करा यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या गोष्टीचं अन्नदान करा फळं करा केळी करा किंवा जे काही जमतं आहे तुम्हाला ते करा किंवा मंदिरामध्ये तुम्ही ठेवून या चालेल पण अन्नदान करा अन्नदानाला खूप महत्त्व आहे या दिवशी अवश्य तुम्ही ते दान करा या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांना तुळस अर्पण करा आपल्या देवघरामध्ये दे रामांची मूर्ती फोटो असेल किंवा मग बाळकृष्णाचा जो फोटो मूर्ती असेल तुळस अर्पण करा तुळशीचं पान जे आहे ते घ्या आणि एक तरी पान अर्पण करा या दिवशी रामांना जी खीर आवडते तांदळाची खीर या दिवशी अवश्य तुम्ही खिरीचा नैवेद्य बनवा आणि असा हा नैवेद्य दाखवताना त्यावर देखील तुळशीचं पान ठेवा आणि तो नैवेद्य तुम्ही त्यांना अर्पण करा या दिवशी बघा आपल्याला खोटं चुकूनही बोलायचं नाही कधीच बोलायचं नाही आहे पण या दिवशी आपल्याला शक्यतो खोटं बोलायचं नाही आहे किंवा कोणाचा अपमान करायचा नाही आहे घरी आपल्या कोण आलेलं असेल तर त्यांना आपल्याला काहीतरी खाऊ घालायचं आहे आणि ते आपल्या घरातून आनंदी जातील अशा प्रकारेच आपल्याला त्यांच्याशी वागायचं आहे इतर दिवशीही तसंच वागायचं आहे पण विशेष दिवसाचं विशेष महत्त्व आहे त्यांना काहीतरी खाऊ घाला आणि नंतर तुम्ही त्यांना पाठवायचं आहे खोटं आपल्याला बोलायचं नाही आहे या दिवशी कोणाशी तंटे चुकूनही करायचे नाही आहेत विशेष करून नवरा बायकोने एकमेकांमध्ये सामंजस्य ठेवायचं आहे अजिबात आपल्याला वादविवाद घरामध्ये होऊ द्यायचे नाहीत हे लक्षात घ्या आणि महिलांचा आदर करायचा आहे पतीने देखील आपल्या पत्नीशी छान व्यवस्थित बोलायचं आहे आदरानेच बोलायचं आहे कारण बघा तुमची पत्नी जी असते ती घराची लक्ष्मी असते जेव्हा आपल्या घरची लक्ष्मी आनंदी असते तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते जर तुमच्या घरातलीच लक्ष्मी नाराज असेल तर तुमची कुठल्याच क्षेत्रामध्ये प्रगती होऊ शकत नाही हे लक्षात घ्या जर तुम्ही तुमच्या पत्नीला नाराज करत असाल तर तुमची प्रगती ही कधीच होणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या त्यामुळे बघा तुमच्या पत्नीशी तुम्ही छान चांगलं वागायला सुरुवात करा तुमची प्रगती ही निश्चित आहे तर बघा या गोष्टींचं तुम्ही पालन करा रामनवमी दिवशी या गोष्टी आपल्याला करायच्यात हे जे उपाय किंवा हे जे तीन चार कामं मी सांगितलेले आहे ते आवर्जून करा बघा वर्षभर तुम्हाला याची शुभ फलप्राप्ती मिळणारच आहे आपल्या घरादाराची प्रगती यावर अवलंबून आहे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हे उपाय करता येत